जिल्हा परिषद निवडणूक पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला अंदाज. कोर्टात सुरू असलेल्या प्रकरणामुळे निवडणूक लांबणीवर जाण्याची अजितदादांनी वर्तवली शक्यता. मुंबईमध्ये नव्या समीकरणाचे संकेत. ठाकरे, पवार, मनसे, डावे पक्ष एकत्र येणार. संजय राऊतांच्या पोस्टमुळे चर्चांना उधाण. सेना मनसेला एकत्र येण्यासाठी कुणाच्या परवानगीची गरज नाही, राऊतांची पोस्ट. हर्षवर्धन सपकाळांकडून मुख्यमंत्र्यांचा दरिंदा असा उल्लेख. सपकाळांविरोधात भाजपा आक्रमक. अपशब्द काढल्यास काळं फासायला घाबरणार नाही, प्रसाद लाड यांचा इशारा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सोलापूर दौऱ्यावर. नगर परिषदेच्या प्रचारासाठी शिंदे सोलापूर जिल्ह्यात. अक्कलकोट आणि मोहोळमध्ये जाहीर सभा पार पडणार. मनसे नेते अमित ठाकरे आज नवी मुंबईत नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये नोटीस स्वीकारण्यासाठी जाणार. नेरूळमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन देखील करणार. अमित साटम यांच्या अस्लम शेख यांच्यावरील विधानावरून काँग्रेस आक्रमक. साटम यांच्या मुंबईतील कार्यालयाबाहेर काँग्रेसचं आंदोलन. काँग्रेस भाजप कार्यकर्ते आक्रमक. अर्णव खैरे आत्महत्येप्रकरणी अखेर 5 दिवसांनी गुन्हा दाखल. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांचा पोलिसांकडून शोध सुरू. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी खारगे चौकशी समितीची शीतल तेजवानीला दुसऱ्यांदा नोटीस. उद्या चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 3 परिसरात गोळीबार. 4 ते 5 जणांच्या टोळीनं पूर्व वैमनस्यातून गोळीबार केल्याची माहिती. सुदैवानं कोणालाही दुखापत नाही. आरोपी मोहित हिंदुजासह 3 साथीदारांवर गुन्हा दाखल. भरधाव कारच्या धडकेत 2 शेतमजूर महिलांचा जागीच मृत्यू. नागपूरच्या रामटेक जवळील कांद्री माईन परिसरातील घटना. अपघातानंतर कार पेटवण्याचा प्रयत्न. कारमधील तिघं पोलिसांच्या ताब्यात. चोरीच्या संशयावरून अल्पवयीन मुलाला बैलगाडीला बांधून चटके देत मारहाण. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील खळबळजनक घटना. मुलगा गंभीर जखमी, 2 आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मध्य रेल्वे मार्गावर देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज मेगा ब्लॉक. Thane ते कल्याण दरम्यान ब्लॉक. हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकल सेवा सुरळीत राहणार.